हो सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. बापा बापा थांबा, चालल्या कुठं? मी फरची पुसायला बसली की आले तुम्ही?
जाऊ दे ना, गाडीची चाबी आणतो ना, जातो.
तुमच्या नेहमीचाच आहे, मी फरची पुसायला बसली की 10 वेळा 10 वेळा चकऱ्या मारता. आता चाबी न्याल, मग थोड्या वेळात पेपर न्याल, मग थोड्या वेळात काही न्याल, झाला. वाढू द्या ना फरची, एक तर पावसाळ्याची वाढूनही नाही राहिली आहे फरची.
कशाला फरची पुसतेस तर 10 वेळा? रोज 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 फरचीच पुसायचं काम आहे, वावरात जायचं काम नाही आहे. नुसते घराला चाकपाक करा दिवसभर आणि राहा.
तुम्हाला काही आठवण नाही राही. आज akhadi नाही आहे का? gurupornima आहे, व्यासपूजा म्हणतात तिला, तर ते आहे, तर पुसू पण नको फरची?
पूस फरची पूस, पर चाबी तर आणून दे.
थांबा, मीच आणून देते चाबी.
आण बाबा, मी बाहेर थांबतो.
अहो नाही आहे इथं चाबी, चाबी नाही आहे इथं, तिकडेच लटकवली असेल दरवाजाजवळ पहा. ताई आज स्वयंपाकाला का करू, कशाची भाजी करू? आपल्या दोघींना तर उपास आहे, मग बाकीच्या लोकांसाठी करून टाक. ठीक आहे ताई ना, संध्याकाळी का करू मग? संध्याकाळी का करायचं आहे मग? माता माईच्या पूजेला पण जावं लागेल ना. हो गड्या, संध्याकाळी का करू? कोवळा पण नाही आहे घरी, कोवळा राहिला असता तर मस्त कोऱ्याचे गुलगुले केला असता नाही का, आणि वडे मस्त लसणाच्या पानाचे, लसणाचे पानं तर आहेत आपल्याकडे नाही का बारमासीचे. हो ते तर आहेत म्हणा. तर मी असं करते, ते पानं गिनं तोडून आणून घेते आता आंघोळीच्या आधीच नाही का, मग तिकडे ओल्या ओल्यामध्ये जाऊन नाही लागत, तर पानं तोडून आणून घेते. आणि तुम्ही पहा बा कोवळ्याचा आता कसा करतात. अहो तर काकूजी आहे ना, त्यांच्या इथं आहेत कोवळे, त्यांच्या इथं खूप लागले होते कोवळे, तर त्यांना ठेवलं असतील, तर त्यांच्या इथून आणून घेईन. ठीक आहे ना ताई, अजून काही लागेल का? नाही अजून तर काही नाही. पहा हे बुड्डे करून कोवळ्याचे म्हणजे गुलगुले आणि वडे आणि थोड्या पुऱ्या पूजेसाठी नाही का. आणि अरे हो पा, मेन तर विसरूनच गेला माणूस, दही लागेल ना, दही देवीला शिंपायला दही नाही लागत का? तर दही लागेल. आहे का आपल्या घरी दही? हो ताई दही तर आहे, दही आहे फ्रीजमध्ये, तर होऊन जाईल. ठीक आहे मग कर लवकर लवकर, मी एवढी फरची पुसून टाकते, मग आंघोळ करते आणि मग पाहून. आज शेतात तर जायचं नाही आहे नाही का, परापाणी तर आपला बंदच आहे. ठीक आहे ना ताई. माझे एवढे सारे बोंड काढून होऊन गेले, पण हिचा काही पत्ता नाही आहे. ते वड्याचा भिजव म्हणलं तर ते का करते ना का नाही तर माहीत नाही बाई.
कोणता झाला का भिजवून? हो, आता काही मशीन नाही आहे, होऊनच राहिला आहे भिजवून. का करतेस तर झाला असेल तर अन्न हा तेल गरम होऊन राहिलाय. कोणत्याच कामाला घाई घाई करता बाबा, आता होऊनच राहिला. ते लसणाचे पानं आणले होते तर मग अशी निवड निवड झाले, पण अजून त्याच्यात कचरा दिसला तर ते निवडली. मग 3-4 पाण्यानं धुतली आणि कापली, कांदे कापली, मिरची कापली, तर थोडा वेळच लागेल का नाही. आणि मग भिजवली, तर भिजवून थोडासेच झाले ते, तर 3-4 बरमारा कसचे पानं आणून कापून त्याच्यात टाकली. आता भिजवून आणून देतो, थोडासा वेळ लागेलच का नाही. हो तर अन्न लवकर, सर्व बाया चाली जातील देवीची पूजा करायला ना, आपणच राहून गावाच्या मागं. एवढ्या दिवसभर घरी राहून काही फायदा होईल का? नाही होणार ना. मग आण लवकर, पूजेपुरतेच काढते आणि मग गरम गरम काढून, अशी म्हणत होती मी. हो बाबा, बस 5 मिनिटं, 5 मिनिटात आणून देते. हो, आणि ते चण्याची डाळ भिजायला टाकली आहे ना, ते टाकलीस का? अरे बापरे, चण्याची डाळ टाकायला तर विसरूनच गेलो. ते टाकून भिजवून आणून देते. हो ते आणून दे ना, माझ्या वडे काढतपर्यंत तू आरतीची तयारी कर आणि आपली पण तयारी कर, मग जाऊन लवकर. हो हो, धावत जाते ना पळत येते. मा कोणता असा वाटून राहिला का आपणच लवकर आला इथं, आपणच लवकर येऊन गेला नाही का? गावातल्या एकही बाया यायलाच आहेत. जाऊ दे ना शांताबाई, आपण आरामात पूजा करून मस्त येतील मग बाया. हो आवाज दिला पण कोणी घराच्या बाहेर नाही निघाल्या न, मग म्हणतील का शांता गेलीस तू तर आवाज नाही दिलीस. जाऊ दे ना शांताबाई. वा रे वा, किती हुशार म्हणावं तुम्ही दोघी जणी. थांबा म्हणलो तर येऊन गेला पटकन न, मी साडी नाही बदलवलो ना काही नाही ना, तशीच येऊन गेलो. हो बाई, हाका मारला तरी येसच नाही बाहेर, तर आम्ही का करून? हो ना, कितीदा हाका मारला तर तुम्ही हो ना हा नाही केल्या. मा बाई घरातून तीन गण चिल्लवलं का थांबावो येतो थांबावो. जाऊ दे बाई, आमची चूक झाली, पण आता इथं देवीच्या समोर काही भांडण नको करू. चल आता पूजा करून. आज गुरुपौर्णिमा म्हणजे akhadi. आमच्या खेड्यापाड्यात आम्ही विविध पकवान बनवतो आणि मग आमच्या गावी जी माता माय असते म्हणजे देवी असते, तर तिच्या मंदिरात ते नैवेद्य दाखवायला आम्ही सर्वजणी येतो इकडे. आणि ह्या akhadi सणापासूनच सर्व सणांची सुरुवात होते नाही का. आखाडीनंतर जिवती, नागपंचमी, रक्षाबंधन, कानुबा, पोळा ह्या सर्व सणांची सुरुवात होते. गुरुपौर्णिमेला गुरुला महत्त्व आहे, तसेच शिष्यालाही महत्त्व आहे. शिष्य जर चांगला होतकरू असेल तर तो कमी ज्ञान असणाऱ्या गुरुकडूनही चांगलं शिक्षण घेऊ शकतो नाही का. आणि गुरुचे स्थान तर आपल्या समाजात खूप मोठे आहे. गुरु गोविंद दोनों खडे काको लागू पाय, गुरु गोविंद दोनों खडे काको लागू पाय, गुरु पर बलिहारी जाऊ गोविंद दियो बताय.
गुरु आणि गोविंद, गोविंद म्हणजे देव, देव आणि गुरु दोन्ही आपल्यासमोर उभे आहेत. तर आपल्या मनात प्रश्न पडतो की मी कोणाचे पाय लागावे? तर आपण सर्वप्रथम गुरुचे पाय लागावे आणि हरीला सांगून द्यावे की गुरुची महिमा किती अपरंपार आहे. चला मग आता आम्ही देवीची पूजा करतो. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.